तर मविआची मतं खाण्यासाठी राज्यामध्ये तिसरी आघाडी स्थापन करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचा दावा Rohit Pawar यांनी केलाय आणि या तिसऱ्या आघाडीमध्ये अजित पवार आणि मनसे हा पक्ष देखील असण्याची शक्यता आहे, असंही Rohit Pawar यांनी दावा केलेला आहे.
अजितदादांच्या पक्षाचा खूप फायदा हा महायुतीला तिथं झाला नाही आणि मग विधानसभेला अजितदादांच्या पक्षाला जर आपण जागा दिल्या तर मग एकनाथ शिंदे साहेबांच्या जागा कमी होतील, बीजेपीच्या जागा कमी होतील. त्या अनुषंगाने कदाचित मुद्दामून का प्लॅन पद्धतीने कुठेतरी एक वातावरण असं केलं जातं आहे की अजितदादा वेगळे तिथं लढणार नाही, तर वरून आदेश आला असावा केंद्रातून की नाही, मतं खाण्यासाठी जसं मनसेला पुढं केलं आहे तसं अजितदादांना मनसेला आणि इतर पक्षांना एकत्रित करून एक थर्ड फ्रंट आपण निर्माण करायचे आणि त्यांचा वापर हा कशासाठी करायचा, फक्त मतं खाण्यासाठी.
Zee 24 taas.